काही नाही.
है ना? आणि हा एकच झाड आहे, एकच बुंदा आहे ना?
थोडाफार आहे. हो, एकच
एका झाडाला इथं 150 शेंगा आलेल्या आहेत. रासायनिक खत न वापरता.
वापर.
स्प्रे करताना तुम्ही आपल्या या rps76 सोबत इतर काही केमिकल मिक्स केलं आहे का?
नाही नाही, काहीच नाही.
म्हणजे तुमचा इतर शेतकऱ्यांपेक्षा खर्च फार कमी आहे आणि कमी खर्च करून सुद्धा उत्पादन मात्र चांगलं दिसतंय.
कमी आहे, कमी. चांगला आहे.
मग rps76चा तुम्हाला जो आता अनुभव दिसतोय याबद्दल आपलं पूर्ण समाधान आहे?
हो, खूप चांगलं समाधान.
अच्छा, आपलं सोयाबीन क्षेत्र किती आहे?
टोटल 10 एकर आहे.
10 एकर. तुम्ही पूर्ण 10 एकरामध्ये वापरलाय असं.
10 एकर.
आता इथून पुढे तुम्ही सर्व पिकांना rps76 वापरणार.
हो, 100%.
ठीक आहे. पुढील वर्षी बीज प्रक्रियेसोबत जमिनीमध्ये पण एक डोस द्या आणि स्प्रे 3 वेळा करा आणि बियाणं नेहमीपेक्षा थोडंसं आणखी कमी टाका, मग तुमचा बियाण्याचा खर्च अजून कमी होईल आणि उत्पादन आपल्याला आणखी वाढवता येईल.
हो हो.
ठीक आहे. बरं सर, याची जी किंमत आहे 750 रुपये अर्धा लिटरची rps76ची, याबद्दल आपल्याला काय सांगावं असं वाटतं?
हो. किंमत व्यवस्थित आहे, पण जर कमी करता आली तर फार बरं होईल.
व्यवस्थित आहे, पण तुम्ही याच्यापेक्षा काही महागडे प्रोडक्ट पण वापरले असतील ना अगोदर, मग त्यांचे रिझल्टच्या मानाने याचे रिझल्ट कसे वाटतात?
हो, वापरले. ते रिझल्ट चांगले.
अच्छा, मग रिझल्टच्या मानाने किंमत फार वाटत नाही.
हो, फार नाही.
ठीक आहे सर, धन्यवाद. आणि या प्रोडक्टची माहिती आपल्याला कोणाकडे मिळालेली आहे?
जाधव साहेबाकडून.
अच्छा, हे बुलढाण्याहून जाधव सर यांनी तुम्हाला आपल्या प्रोडक्टचा परिचय करून दिला.
नमस्कार.
ठीक आहे, खूपच सुंदर रिझल्ट आलेला आहे. ठीक आहे, जय धन्वंतरी.
जय जय.
जय धन्वंतरी.